पावणे बारा, बाराशे पाच पंचवीस, बाराशे पन्नास रुपये, बाराशे पन्नास रुपये, पावणे तेराशे रुपये, पावणे तेरा, तेराशे रुपये, तेरा माणसं, पाचशे सहाशे रुपये, सातशे रुपये, एक हजार रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये भाऊ करा. चारशे पाचशे सहाशे रुपये, साडेसहा सातशे रुपये, सव्वा सात साडेसातशे रुपये, पावणे आठशे रुपये, आठशे सव्वा आठ साडेआठ, ठीक आहे, अकरा बारा साडेबारा तेरा साडेतेरा चौदा सव्वा चौदाशे रुपये, सव्वा चौदा साडे चौदाशे रुपये, साडे चौदा भाऊशेठ, अकरा बारा तेरा सव्वा तेरा साडे तेरा साडे तेरा चांगले साडे तेरा चौदा हे दोनशे तीनशे रुपये, पाचशे रुपये, एक हजार अकरा सव्वा अकरा साडे अकरा बारा सव्वा बारा साडेबारा पावणे तेरा तेराशे रुपये, सव्वा तेराशे रुपये, साडे तेराशे रुपये, साडे तेराशे रुपये, पावणे चौदाशे रुपये, पावणे चौदाशे आठ नऊ एक हजार रुपये, अकराशे रुपये, सव्वा अकराशे रुपये, साडे अकरा येल करा. पाचशे सहाशे रुपये, सातशे एक हजार रुपये, अकराशे रुपये, साडे अकराशे रुपये, बाराशे रुपये, साडे बाराशे रुपये येल करा. पाचशे सहाशे रुपये, सातशे रुपये, आठशे रुपये, सव्वा आठ साडेआठशे रुपये, नऊशे रुपये अकरा बारा सव्वा बारा साडेबारा तेरा सव्वा तेरा साडे तेरा चौदा सव्वा चौदा साडे चौदा पावणे पंधरा पंधरा सव्वा पंधरा साडे पंधरा सोळाशे रुपये, सोळाशे रुपये, साडे सोळाशे रुपये भाऊ करा. पाचशे सहाशे रुपये, सातशे रुपये, नऊशे रुपये, एक हजार रुपये, एक हजार रुपये बी करा. पाचशे सहाशे रुपये, आठशे एक हजार अकरा साडे अकरा बारा पटकन चल. चांगले अकरा बारा सव्वा बारा साडेबाराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे रुपये, तेरा सीएम पाचशे सहाशे रुपये, आठशे रुपये, आठशे जे की अकरा बारा सव्वा बारा साडेबारा यल बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतराशे रुपये, सतराशे रुपये भाऊशे पाचशे सहाशे एक हजार रुपये, अकराशे रुपये, सव्वा अकराशे रुपये, साडे अकरा बारा बरोबर आपले काय साडेबाराशे रुपये यल सातशे आठशे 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 रुपये, नऊशे रुपये, सव्वा नऊशे रुपये, साडे नऊशे रुपये, आठशे सव्वा आठ साडेआठशे रुपये, साडेआठशे रुपये मिक्स नका बरोबर वेगळं वेगळं बरा. पाचशे सहाशे रुपये, सातशे रुपये, आठशे रुपये, साडेआठ नऊ एक हजार पन्नास अकराशे रुपये, अकराशे रुपये यम अकरा सव्वा अकरा साडे अकरा बारा साडेबारा तेरा चौदाशे रुपये, सव्वा चौदाशे रुपये, सव्वा चौदा भाऊशेठ दोनशे तीनशे रुपये, चारशे रुपये, पाचशे रुपये, सहाशे डबल आर दोनशे रुपये हेच करा. सातशे आठशे नऊशे एक हजार अकराशे रुपये, साडे अकराशे रुपये, बाराशे यल बारा सव्वा बारा साडेबारा पावणे तेरा तेरा साडे तेरा चौदा पंधरा साडे पंधरा सोळाशे रुपये, साडे सोळाशे रुपये भाऊशेठ करा.
बर दोनशे अडीचशे रुपये अडीचशे रुपये यच बर सातशे आठशे रुपये साडेआठ नऊशे रुपये नऊशे रुपये नऊशे रुपये नऊशे एम अकरा बारा साडेबारा तेरा साडेतेरा चौदाशे रुपये नऊशे चारशे पाचशे सहाशे रुपये सातशे रुपये सातशे रुपये बी एल आठ सव्वा आठ साडेआठ पावणे नऊ नऊशे सव्वा नऊ साडेनऊ एक हजार ते म्हणतात आम्ही दोन एक हजार रुपये पंचवीस रुपये पन्नास रुपये अकरा सव्वा अकरा साडे अकराशे रुपये साडे अकरा थोडी नवल साडे अकराशे रुपये साडे अकरा पावणे बाराशे रुपये येल करा अकरा बारा सव्वा बारा साडेबारा पावणे तेरा तेरा सव्वा तेरा साडे तेराशे रुपये साडे तेरा पावणे चौदाशे रुपये चौदा सीएम पाचशे सहाशे सातशे रुपये आठशे रुपये नऊशे रुपये नऊशे एक हजार रुपये बी ए करा अकरा बारा साडेबारा तेरा सव्वा तेरा साडे तेराशे रुपये बाजूला बाजूला घेतो तेच जागेवर करता तेच
ए अमर अमर ए अमर एकोणीस अठ्याहत्तर अठरा वाले.
अकरा बारा तेरा सव्वा तेरा साडे तेरा पावणे चौदा चौदाशे रुपये सव्वा चौदाशे रुपये साडे चौदा पावणे पंधरा थोडी एवढी एक एक दोन गोण्या निघतात.
एकोणीस अठ्याहत्तर ला
चौदा साडे चौदा पंधराशे रुपये पंधराशे पन्नास रुपये पावशेट करा पाचशे सहाशे आठशे रुपये नऊशे एक सातशे रुपये साडेसातशे रुपये आठशे रुपये एक चारशे पाचशे रुपये चारशे रुपये चारशे डबल आर आठशे नऊशे एक हजार रुपये अकराशे रुपये बी अकरा बारा तेरा सव्वा तेरा साडे तेरा चौदा सव्वा चौदाशे रुपये सव्वा चौदाशे रुपये साडे चौदाशे रुपये साडे चौदा सीएम सातशे आठशे रुपये नऊशे रुपये सव्वा नऊशे रुपये सव्वा नऊ एक हजार रुपये अकराशे रुपये एल आठशे नऊशे एक हजार रुपये बी अकरा बारा साडेबारा साडेबाराशे रुपये पावणे तेरा सीएम पाचशे सहाशे रुपये आठशे रुपये तेराशे रुपये सीएम सातशे आठशे रुपये नऊशे रुपये जे के अकरा बारा तेरा तेराशे रुपये सव्वा तेरा सीएम सातशे आठशे.
नऊशे पंच्याण्णव वजन.